हॅलो फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
सब मला पकडिये.
बघा, मी माझ्या घरी आले आहे आणि दीदी हाय कर. हाय. आता आपण काय खेळतोय? हा, लपाछपी खेळतोय.
Hello guys, hello guys, hello. ये देखो मेरा भाई.
हाय कर, हाय कर,
हाय
हाय हाय.
हाय सूरज.
दादू दा आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे. हेलो फ्रेंड्स, कैसा है?
ये देखो मेरी बहन.
देखो इसकी बहन.
नहीं.
दीदी, तेरा नाम क्या है बेटा?
समीक्षा.
पूर्ण नाम?
समीक्षा पकड़ी.
हाँ, देखो, बोलो हाय दोस्तों, कैसे हो आप सब लोग? आप सब लोग बोलो हॅलो फ्रेंड्स.
हॅलो.
मी समीक्षा आहे.
मी समीक्षा हाय.
माझ्या व्हिडिओला लाईक करा,
माझ्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा.
फॉलो करा. हे आमच्या दीदीचं पण आता एक नवीन चॅनल ओपन होतंय बरं का. थांबा, दीदीचं नवीन चॅनल ओपन होत आहे बरं का.
ये अरे
ओ दीदीला व्हिडिओ काढायला पाहिजे किती आवडत आहे. दीदीचं नवीन, दीदी लाईक करा, हाय कर. हा, दीदीला पाहिजे किती व्हिडिओ काढायला आवडत
काढ ना ब्लॉक, काढ ना.
ना. दीदी आवडतं तुला?
ब्लॉक काढ.
हा, लाजली बरं का तुम्हाला. धर, धर, बोल मम्माशी जाऊन बोल, मम्मा का जाऊन बोल. धर. नाही काका जाते तिकडे जा. गेले काका तिकडे गेले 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 गेले. चल हाय करायला. हाय दीदी लाजले, दीदी लाजले, दीदी लाजले, दीदी लाजली.
हेलो गाइस, अभी हमारे पास है पटाखे.
जा, जा. बोल ना.
हेलो गाइस, ये देखो मेरी मौसी.
बोल. हा बोल. हाय.
हाय. ए दीदी, ये देखो, ये देखो गाइस, ये चलना तिकडे.
दीदी व्हिडिओ बन.
यो my God. ए दादा, इधर दादा कुठे? माझी बंदूक
धर, बोल, धर. धर. तू काय नाही करणार.
दादानं टाकला फुगारा मोडून. नाही जावा.
हॅलो दादा, इकडे आवाज दे. हॅलो कर, हॅलो म्हण. हॅलो.
हॅलो.
लाईट लाव रे याची, याची लाईट लाव.
नाही लागत.
दादांची चोरणार तर
काय माहिती का लहान पोराला.
नाही जाऊ.
ध्रुवी पुरुवी.
थांब थांब.
मुझे शेल चाहिए ना भाई. बघू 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 दे.
त्याला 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 लई.
तुला लागलं ना दादा? मार.
मार जोरात, बदला घे, घे बदला. तुम्ही झोपून घ्या, काहीच म्हणू नका. तुम्ही डोळेला लागत कोणाच्या.
कैसी लगी? आ गया स्वाद.
मारू का? नाही मारू.
मारू. याला आता जरा एखाद्या गोणीत भरून ठेव.
जाय रे, जाय जाय रे, याला मार मार याला.
गोणी शोधून एखादी. अरे
मार मार मार, जाय जाय जाय.
तुला इतका मारल तुला.
याला झोपून घे.
दादू, आथरून बघ कसं केलंय तू.
कोणी? कोणचं?
हे तुझं.
कुठं कुठे माझा हात?
तुला गादी झोपायचंय का?
नाही, मी ऍडच बरं आहे.
मम्मीला आवाज दे.
मम्मी, मी झोपलो. हा पाय गणित मारतोय.
इकडे. दादू, खाली सरक. आथरून आख या पोरांनी गोळा करून टाकले.